तर आंदोलनाचा मार्ग योग्यच, जरांगेच्या पदयात्रेवर cm Shinde काय म्हणाले, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी ते मुंबई अशी पदयात्रा काढण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार ही पदयात्रा आता पुण्यात धडकली आहे. असे असताना मुख्यमंत्री eknathshinde यांनी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला आंदोलन टाळण्याचे आवाहन केले आहे. सरकार काम करत नसेल तर नक्कीच आंदोलन करा, पण सरकार सकारात्मक असताना आंदोलनाची गरज नाही, त्यामुळे आंदोलन टाळावे असे आवाहन मुख्यमंत्री eknathshinde यांनी केले आहे. मुख्यमंत्री eknathshinde दरेगावच्या यात्रेसाठी दोन दिवसीय सातारा दौऱ्यावर आले आहेत. यावेळी माध्यमांशी बोलताना eknathshinde यांनी मराठा आंदोलनावर प्रतिक्रिया दिली. गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे, पण आता सुक्रे आयोग नेमलेला आहे, त्यावर संपूर्ण टीम काम करते. संपूर्ण कोर्टाने ज्या त्रुटी दाखवल्या होत्या त्या त्रुटी दूर करण्याचे काम हे आयोग करणार आहे. हे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर हा अहवाल सरकारला सादर होईल आणि एक विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाबद्दल निर्णय घेतला जाईल, असे मुख्यमंत्री eknathshinde यांनी स्पष्ट केले. क्युरेटिव्ह पिटिशनबाबतही सरकारने सकारात्मक भूमिका घेतली आहे. या बाबतीत एक विंडो तयार झाली आहे. सरकारला जो अधिकार दिला गेला आहे त्या अधिकाराचा वापर करून आपण या मराठा आरक्षणाचा निर्णय घेणार आहोत, असे देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केले. तसेच मराठा समाजाला आरक्षण दिले जाईल, हे आरक्षण टिकणार आणि कायद्याच्या चौकटीत बसणार असे असणार आहे, हे देखील मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितले आहे. जरांगे पाटलांना मी कालही आवाहन केले आणि आजही त्यांना विनंती आहे की मराठा आरक्षणावर सरकार सकारात्मक आहे. आज ओबीसी प्रमाणे त्यांना सुविधा देतोय. अण्णासाहेब आर्थिक विकास मंडळाच्या माध्यमातून सुविधा देतोय. हॉस्टेलने नसलेल्या ठिकाणी निर्वाह भत्ता देतोय. सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे. कोणत्याही समाजावर अन्याय करता येणार नाही. आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. कायद्याची चौकटीत आणि टिकणारच आरक्षण देणार आहोत. त्यामुळे सरकार काम करत नसेल तर, तर नक्कीच आंदोलन करा, पण सरकार सकारात्मक आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी आंदोलन टाळलं पाहिजे, असं आवाहन मुख्यमंत्री eknathshinde यांनी केलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. एक प्रकारे आव्हान आता मुख्यमंत्री eknathshinde आणि मनोज जरांगे पाटील यांना केलं आहे की तुम्ही जे आहे आंदोलन मागे घ्या. परंतु आता ह्या आव्हानाला मनोज जरांगे पाटील कसा प्रतिसाद देतात हे आपल्याला पाहणे गरजेचे ठरणार आहे. तर या संदर्भात कुठलीही प्रकारची माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. त्यासाठी विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.